कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाला वंदे मातरम आणि राज्यगीतानं सुरुवात झाली. यावर्षीच्या पुरवणी मागण्या उदय सामंत यांनी सभागृहात सादर केल्या. यानंतर काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी परभणी, बीडमधील हिंसाचाराच्या घटनेबद्दल सभागृहात सरकारनं उत्तर देण्याची मागणी केली. परभणी आणि बीडमधील दोन्ही घटना या गंभीर असून विरोधकांनी या घटनेचं राजकारण न करता विधायक सूचना या सभागृहात चर्चेदरम्यान कराव्या, अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. त्यानंतर स्थगन प्रस्तावाबद्दल सूचना अध्यक्षांनी नाकारल्या. चंद्रकांत दादा पाटील यांनी विधानसभेच्या पटलावर 8 विधेयकं सादर केली आहे. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी महाराष्ट्राचे माजी राज्यपाल SM Krishna आणि विधानसभा सदस्य दिनकरराव जाधव यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडले आणि सभागृहात ते स्वीकृत केले. विधानसभेचं आजचं कामकाज स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा परिचय सभागृहाला करून दिला. प्रख्यात तबलावादक उस्ताद जाकीर हुसेन यांचं अमेरिकेत निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. हृदयविकाराशी संबंधित त्रासामुळे त्यांना सॅन फ्रान्सिस्को इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान रात्री उशिरा त्यांचं निधन झालं. 9 मार्च 1951 रोजी मुंबईत जन्मलेले जाकीर हुसेन यांनी त्यांचे वडील उस्ताद अल्ला रक्खा यांच्याकडून तबलावादनाचे धडे घेतले आणि वयाच्या 12व्या वर्षापासून ते कालपर्यंतच्या आपल्या 6 दशकांच्या कारकिर्दीत तबलावादनाला नवी ओळख त्यांनी मिळवून दिली. जाकीर हुसेन यांना 1988 साली भारत सरकारनं पद्मश्री सन्मान प्रदान केला. हा सन्मान मिळालेले ते सर्वात तरुण व्यक्ती ठरले. त्यानंतर पद्मभूषण आणि पद्मविभूषण सन्मानानं त्यांचा गौरव करण्यात आला. संगीत क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर मानाच्या ग्रॅमी पुरस्कारांवर त्यांनी 5 वेळा नाव कोरलं. यापैकी 3 पुरस्कार त्यांना याच वर्षी मिळाले होते. राज्य सरकारनं हमीभावानं सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात 14 डिसेंबरपर्यंत 551 केंद्रांवर केवळ 1,31,000 टन सोयाबीनची खरेदी झाल्यानं शेतकऱ्यांना नोंदणीसाठी 15 डिसेंबरवरून आता 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी पोलिसांचा घातपात करण्याच्या हेतूनं जंगलात पुरून ठेवलेली स्फोटकं शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय. अहेरी तालुक्यातल्या मरपल्ली पोलीस मदत केंद्राअंतर्गत करंचा गावानजीकच्या जंगलातून ही स्फोटकं शिताफीनं बाहेर काढून ती नष्ट करण्यात आली. मरपल्ली पोलीस मदत केंद्रातील पोलीस आणि राज्य राखीव दलाच्या जवानांनी ही शोधमोहीम राबवली. भारतीय महिला हॉकी संघानं आशियाई कनिष्ठ हॉकी स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलंय. अंतिम फेरीत भारतानं चीनला पेनल्टी शूटआउटमध्ये 3-2 असं पराभूत केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.